प्रवास भावगीतांचा याचा भाग तेरामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. मातीतला निसर्ग कवी, गीतकार, नाटककार, चित्रकार, भावगीत, भक्तिगीत, अंगाईगीत, गणगवळण, नाट्यगीते, लावणी, लोककला यामध्ये मनसोक्त मुसाफिरी करणारा कलंदर म्हणजे अशोकजी परांजपे.
अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. हा अवघे गरजे पंढरपूर अवघे.
निसर्गाची आवड असणाऱ्या कलासक्त परांजपेंना सांगलीमध्येच संगीत, चित्र, शिल्प, नाट्य अशा कलांची गोडी लागली आणि ती वाढतच गेली. लोकवाद्ये वाजवता यावीत म्हणून त्यांनी गाव कुसाबाहेर वस्तीही केली. जात, धर्म इत्यादीच्या पलीकडे जाऊन त्यांनी भजनापासून लावणीपर्यंत आणि शाहिरीपासून गवळणीपर्यंत सर्व रंगढंग पाहिले आणि आत्मसातही केले. त्यांच्या सगळ्याच कलागुणांना घुमारे फुटत गेले. सांगलीचा अवकाश कमी पडू लागल्याने त्यांनी मुंबईकडे प्रयाण केले व तीच त्यांची कर्मभूमी झाली.
वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धारानी सावळा घनू ग बाई, थांबवितो धारानी सावळा घनू. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो धारानी सावळा घनू ग बाई, थांबवितो धारानी सावळा घनू.
मुंबईत असताना अशोकजी परांजपे यांची गायिका सुमन कल्याणपूर यांच्याशी भेट झाली. त्यावेळी सुमनताई संतांच्या रचना ध्वनिमुद्रित करत होत्या व त्यांना एक रचना कमी पडत होती. अशोक परांजपे यांनी एक रचना त्यांच्यासमोर ठेवली, समाधी घेऊनी जाई ज्ञानदेव. या काव्याला लगोलग संगीतकार कमलाकर भागवत यांनी चाल लावली. ही रचना नामदेवांचीच आहे असे सुमनताईंना वाटले, मात्र ती अशोकजी परांजपे यांची होती. सुमन स्वर आणि भागवती संगीत यांनी हे गीत अजरामर झाले.
रसिकांना आपण जणू त्यावेळी उपस्थित असून भावसमाधीचा सदृश्य अनुभव घेतो आहे असे हे गाणे ऐकून वाटले. या सुमधुर भक्तिगीताने अशोकजी परांजपे यांचा गीतकार म्हणून उदय झाला.
समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, सोहळा अपूर्व जाहला गे माये, समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, सोहळा अपूर्व जाहला गे माये, समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा.
समाधी घेऊनी जाई ज्ञानदेव हे अशोकजी यांचे पहिले ध्वनिमुद्रित झालेले गाणे. या गाण्याच्या दैदिप्यमान यशानंतर त्यांच्याकडे आतून कीर्तन वरून तमाशा या नाटकाची गीते लिहिण्याचे काम आले. या नाटकामधील लावण्या पाखरू प्रीतीचं आणि राया मला पुढ्यात घेऊन बसा या बेहद्द लोकप्रिय झाल्या.
रात्र श्रावणी आज राजसा, पाऊस पडतोय भारी, पाऊस पडतोय भारी, पाखरू फिरतीच लाजून बसलय उरी, लाजून बसलय उरी, पाखरू फिरतीच लाजून बसलय उरी, लाजून बसलय उरी.
गायिका सुमन कल्याणपूर, संगीतकार अशोक पत्की व गीतकार अशोक परांजपे या त्रिकुटांनी पाखरा जा दूरदेशी, एकदाच यावे सखया, नाविकारे केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, सहज तुला गुपित एक सांगते ग बाई यासारखी अनेक उत्तम उत्तम भावगीते रसिकांना दिलेली आहेत. अशोकजी परांजपे यांचे बालपण गेले ते हरिपूर, कृष्णा आणि वारणा यांच्या संगमाकाठचे. कृष्णेचे भव्य पात्र, भोवतालचा सुंदर निसर्ग आणि त्या पाण्यातून संथपणे चालणारी नाव यातूनच नाविकारे वारा वाहेरे या सुंदर गीताचा जन्म झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर सालचे सुंदर भावगीत म्हणून या गीताला मान मिळाला.
नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पैल माझे गाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे. एकदाच यावे सखया तुझे गीत कानी, धुंद होणे मी जावे धुंद त्या सुरानी. एकदाच यावे सखया तुझे गीत कानी, धुंद होणे मी जावे धुंद त्या सुरानी.
अशोक परांजपे यांच्या केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर या गाण्यामध्ये संगीतकार अशोक पत्की यांनी बंगाली संगीतातील संचारीचा सुंदर प्रयोग केला आणि त्यामुळे हे गाणे सुमधुर म्हणून नावाजले गेले.
केतकीच्या बली तिथे नाचला ग मोर. केतकीच्या बली तिथे नाचला ग मोर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या बली तिथे नाचला ग मोर.
अशोकजींनी दिलेल्या सुंदर भावगीतांमध्ये साक्षीस चंद्र आणि हळुवार स्पर्श होता या उत्तम गाण्याचा समावेश करणे योग्य ठरेल.
साक्षी सचंद्र आणि हळुवार स्पर्श होते. साक्षी सचंद्र आणि हळुवार स्पर्श होते. त्या भोगल्या क्षणांना, त्या भोगल्या क्षणांना नव्हतेच काही नाते. साक्षी चंद्र आणि हळुवार स्पर्श होते.
सर्जनशील आणि संवेदनक्षम असलेले गीतकार अशोकजी परांजपे यांच्या अत्युत्तम प्रतिभेचा आविष्कार म्हणजे संत गोरा कुंभार या संगीत नाटकातील कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, चंद्र व्हावो पांडुरंगा मन करा थोर हे भक्तिरसात चिंब भिजणारे गीत. या नाटकाचा शेवटचा भाग बसवताना संगीतकार पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी अशोकजी परांजपे यांना लोणावळ्याला बोलवून घेतले. गोरा कुंभार याला सर्व मिळालेले आहे, तो विरक्त झालेला आहे आणि आता मुमुक्षू असलेल्या या भक्ताला मोक्षाची अपेक्षा असून पांडुरंग हा चंद्र आहे आणि कैवल्याच्या चांदण्यात तो नाहत आहे, अशी या नाटकाच्या सांगतेबद्दलची कल्पना त्यांना दिली.
या नाटकातील हे सांगतेचे गीत असून हे लोकांच्या लक्षात राहावे अशी माझी अपेक्षा आहे, असेही त्यांनी सांगितले. भक्तिरस आणि भावनात्मकता असलेले हे सुंदर गीत आणि त्याची सुरेल सुरावट यांनी हे गीत अजरामरच झाले.
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रभाहु पांडुरंगा, चंद्रभाहु पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर.
मराठी सांस्कृतिक परंपरेत अशोकजी परांजपे यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांच्या गीतांनी व नाटकांनी मराठी भाषा व लोककला समृद्ध केली. विविध कलातील त्यांच्या नैपुण्यामुळे त्यांच्याकडे एन आय टी रिसर्च सेंटरचे संचालकपद चालून आले. या दरम्यान त्यांनी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या अनेक दुर्लक्षित कला आणि कलावंतांना शोधून त्यांच्या कलांना वाव दिला. अनेक कलावंतांना सादरीकरणासाठी ते परदेशीही घेऊन गेले.
कुणी निंदावे वा वंदावे, कुणी निंदावे वा वंदावे, खोल पसारा सारा रे. कृष्ण रूप जग झाले आता, कृष्ण रूप जग झाले आता, मी तर वेडी मीरा रे. कुणी निंदावे वा वंदावे. पहिलं तिरी राना माझे, नको नको येऊ नको रे पैल तिरी राना माझे, नको नको येऊ नको रे प्रीत आहे माझी भोळी, साद तिला घालू नको रे पैल तिरी.
निसर्गात रमणाऱ्या अशोकजी परांजपे या कवींना ऐहिक जीवनाचा मोह नव्हता आणि ते प्रसिद्धीपासूनही दूर राहणेच पसंत करत होते. निवृत्तीनंतर आपल्या आयुष्याची संध्याकाळ त्यांनी औरंगाबाद येथे घालवण्याचे ठरवले. अतिशय अविस्मरणीय आणि अप्रतिम गाणी देणाऱ्या या कलावंताची अखेर मात्र चटका लावणारी आणि धक्कादायक ठरली. औरंगाबाद येथे असताना त्यांनी आत्मघात करून स्वदेह त्याग केला. कैवल्याच्या चांदण्याला या गीतातून त्यांना आपल्याला संसारिक मोह नाही हे दाखवून दिलेले होते. बालवयी खेळी रमलो तारुण्य नाचले, वृद्धपणी देवा आता दिसे पैल तीर, जन्म मरण नको आता नको येर धार, नको आहिकाचा नाथा व्यर्थ बडीवार, चराचरा पारण्या हो जाहला उशीर, पांडुरंग पांडुरंग मन करा थोर, याच त्यांच्या शेवटच्या भावना असाव्यात. या गाण्यासाठी अभिषेकी बुवांनी यमन राग न वापरता भैरवीचा वापर केलेला आहे. भैरवी हे समारोपाचेच गीत आहे.
चरा चरा पार हो दाहला उशीर, चरा चरा पार चरा चरा पार हो दाहला उशीर. पांडुरंग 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 पांडुरंग, मन करा थोर, मन करा थोर. कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रभाहू पांडुरंगा, चंद्रभाहू पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर रे, भुकेला चकोर रे, भुकेला चकोर.
मुमुक्षू परांजपेंना पहिलं तीर दिसू लागला असावा. ज्या पहिल्या गाण्यांमुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली त्याच गाण्यातील ओळी त्यांच्या आयुष्याची अंतिम संपूर्णता आणि संपन्नताही दाखवतात. समाधी घेऊनी जाई ज्ञानदेव, सोहळा अपूर्व झाला गे माये. नीर वाहे डोळा वैष्णव नाचतो, वैकुंठासी जातो ज्ञानराया. सोन्याचा पिंपळ झालासे निश्चळ, सज्जनाचे बळ समाधान. पैल तिरी हाक आली आज कानी, करुनी निर्वाणी बोलविले. ज्ञानाचा पुतळा तेजी विसावला, कैवल्याची झाला भक्तजन. हरिओम तत्सत.
समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, सोहळा पूर्व जाहला गे माये. समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा, सोहळा पूर्व जाहला गे माये. समाधी घेऊन जाई ज्ञानदेवा. पैल तिरी हाक आली आज कानी, करुणी निर्वाणी बोलाविले. ज्ञानाचा पुतळा तेज विसावला, कैवल्याची झाला भक्त जन.
प्रवास भावगीतांचा याच्या तेराव्या भागाला आपण येथे पूर्णविराम देऊन पुढील चौदाव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.